नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकरोड येथील खुनाचा गुन्हा अवघ्या 12 तासांमध्ये उघडकीस आणून मुख्य आरोपीला जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ला यश आलंय. प्रमोद केरोजी वाघ, वयवर्ष 40, याला यश टायर समोर असताना योगेश पगारे आणि सद्दाम मलिक यांनी त्यांच्याशी वाद करून सद्दाम मलिक यांनी टायर दुकानातील ब्रेक लॉकची लोखंडी सळई घेऊन प्रमोद वाघ याला जीवे ठार मारल्याच्या उद्देशाने डोक्यात मारून गंभीर जखमी केलं होतं. त्यावरून फिर्यादी आणि नाशिकरोड पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली होती. त्यानंतर उपचारादरम्यान प्रमोद वाघ यांचा मृत्यू झाल्यामुळे गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत नाशिकरोड पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांना सूचना देऊन मार्गदर्शन केलं होतं. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन CCTV फुटेजची पाहणी केली. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सद्दाम मलिक याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. हा गुन्ह्यातील आरोपी सद्दाम मलिक हा वडाळागाव भागातच येणार असल्याची बातमी मिळाल्यामुळे ही बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्यासाठी नाशिक शहर परिसरात रवाना केलं. पथकानं वडाळागाव परिसरामध्ये सदर आरोपितांचा अहोरात्र भर पावसात शोधत होते. आरोपी हा वेळोवेळी त्याचे ठिकाण बदलून फिरत होता. त्याचा प्रत्येक ठिकाणी पथक त्याच्या मागावर होते. हा आरोपी वेश बदलून नाशिकरोड, इंदिरानगर, वडाळागाव, मुंबई नाका, नानावली, मुंबई नाका परिसरामध्ये फिरत होता. परंतु शेवटी वडाळा गावातील राजवाडा परिसरामध्ये असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून पथकानं त्याला मोठ्या शिताफीनं पकडून त्याला ताब्यात घेऊन त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव सद्दाम सलीम मलिक, वयवर्ष 33, राहणार अरंगळे मळा, नाशिकरोड असं सांगितलं. त्याला गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार योगेश पगारे, राहणार चेहडी, याच्या मदतीनं जुन्या वादाची कुरापत काढून प्रमोद वाघ याला जीवे ठार मारल्याची कबुली दिली आहे. त्यावरून गुन्हा उघडकीस आलाय. या आरोपीला पुढील तपासासाठी नाशिकरोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सद्दाम मलिक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध नाशिकरोड पोलीस ठाणे येथे अनेक गुन्हे दाखल झालेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रवीण मसदे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार समाधान पवार, जगेश्वर बोरसे यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून CR number 410/24 भारतीय न्यायसंहिता कलम 109 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता 103(1) हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट 1 Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे. आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही PI Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul, हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, संदीप भांड, नजीम खान पठाण, विशाल देवरे, समाधान पवार आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला
फिर्यादी आणि याचं
यातील फिर्यादी आणि आरोपी यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
फिर्यादी हा मयत
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.